शहराच्या पूर्व भागातील पारडी परिसरात बिबट्याच्या हालचाली पुन्हा एकदा वाढल्या होत्या. नागपूर शहरातील पारडी परिसरातील एका घरात बिबट शिरल्याचे लक्षात येताच भल्या सकाळी शहरात खळबळ उडाली होती. नागपूर वनविभागाच्या अखत्यारीतील ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरचे बचाव पथक घटनास्थळी पोहोचले. दरम्यान परिसरातील लोकांनी या ठिकाणी गर्दी केल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन राबवताना अडचणी येत होत्या. बिबट्याने चार जणांना जखमी केल्याची माहिती आहे. अखेर दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरच्या चमूने बिबट जेरबंद केला. जेरबंद बिबट्याला सेमिनरी हिल्सवरील ट्रान्झिट ट्रीटमेंट केंद्रात आणले. कापसी, महालगाव आणि भांडेवाडी या भागात गेल्या काही दिवसांपासून बिबट्या फिरत असल्याची माहिती मिळाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे सावट दाटले आहे. दाट वस्तीत हा वन्य प्राणी वावरत असल्यामुळे प्रशासन सतर्क आहे. आठ डिसेंबरला पारडी नाका आणि कापसी महालगाव परिसरात बिबट्या दिसल्याचा संदेश पसरताच सोशल मीडियावर चर्चा रंगली. त्यानंतर वनविभागाने तातडीने पथके रवाना केली. गस्त आणि शोध मोहीम वाढवण्यात आली असली तरी बिबट्याचा ठाव ठिकाणा अद्याप लागू शकलेला नाही. स्थानिकांनी रात्री सावधानता बाळगावी असे आवाहनही करण्यात आले असतानाच बुधवारी सकाळी याच परिसरातील एका घरात बिबट शिरला. दरम्यान एकोणवीस नोव्हेंबर रोजी पारडीतील हनुमान नगर भागातील एका निर्माणाधीन इमारतीत बिबट्या शिरल्याची घटना घडली होती. मध्य दिवसाच्या वेळी समोर आलेल्या या प्रकाराने परिसरात मोठी खळबळ उडाली होती. काही वेळानंतर बिबट्या बाहेर निघून गेला असला तरी नागरिकांच्या मनातील भीती कायम राहिली आहे. मुलांना बाहेर खेळायला पाठवतानाही धास्ती वाटते, अशी प्रतिक्रिया स्थानिकांकडून व्यक्त करण्यात येत असतानाच आज पुन्हा ही घटना घडली. नागपूर शहर जंगल क्षेत्राच्या उंबरठ्यावर असल्याने अशा घटना वारंवार घडत असल्याची वन विभागाची माहिती आहे. I T park परिसरासह इतर रहिवासी भागांमध्येही यापूर्वी बिबट्या दिसल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या होत्या. शहरातील वाढत्या बांधकामांमुळे वन्य प्राण्यांचा अधिवास कमी होत असून त्यांचा वावर मानवी वस्तीत पोहोचत असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. एकूणच पारडी व आसपासच्या भागात बिबट्याच्या हालचालींमुळे नागरिकांमध्ये चिंता पसरली असून वन विभागाने सतर्कतेच्या उपाययोजना वाढवल्या आहेत.